नमस्कार, मी मिलिंद कांबळे. मी आता 2 नंबर वॉर्डमध्ये आहे. मी जरा कामानिमित्त चाललो होतो. आता प्रत्येक गावात कुठंतरी फिरताना कोणतरी काहीतरी तक्रार करत असते. या गटाराबाबत आता बरीच लोक तक्रार करत होती. माझ्या दोन्ही साईडला गटर आहेत. म्हणजे दाखव जरा, हे बा, या गटारात पूर्ण माती भरलेली आहे. या बाजूने दाखव गटर. त्या गटरात पूर्ण माती भरली. इकडे घे. दोन्ही साईडच्या गटार चोकअप झाल्यात. एक तर त्या TDC बँकेच्या समोरून हा रस्ता आहे 2 नंबर वॉर्डचा. दोन्ही बाजूच्या गटारी बंद आहेत. ग्रामपंचायतने ह्या वर्षी गटार कोणतीच साफ केली नाही असा आरोप करतात इथले लोक. बरेचसे अर्ज देऊन सरपंच किंवा उपसरपंच ग्रामपंचायतला पत्रव्यवहार करून त्या 2 नंबर वॉर्डमधली गटार स्वच्छ केलीच नाही असा आरोप आहे इथल्या लोकांचा. पहिली गोष्ट, वज्रेश्वरी गावामध्ये ड्रेनेजचा काहीच पत्ता आत्ता पत्ता नाही. बरं, आहेत त्या बांधलेल्या, ह्या ग्रामपंचायती बांधलेल्या आहेत गटारी. मग त्या स्वच्छ करण्याचं काम कोणाचं आहे? ग्रामपंचायतचं. पावसाळ्याच्या अगोदर स्वच्छ केली जाते. काही केले का स्वच्छ?
हो, यावेळेस नाही केलेली. पावसाळ्याच्या अगोदर करतात.
अशी बरीचशी लोक, सगळीच वॉर्डमधली लोक सांगतात पावसाळ्याच्या अगोदर गटार कोणतीही साफ केलेली नाही. एक तर त्या रस्त्याचा चिखल, ती खडी सगळी, मी ताई सांगते, हैराण झालो आम्ही काढून काढून. म्हणजे आपल्याला पत्रव्यवहार करून देखील आपण दुर्लक्ष करता, हे दुर्दैवाची गोष्ट आहे. सरपंच असतील किंवा उपसरपंच, तुमच्या सगळ्या कमिटीला मी कोणाला आरोप करत नाही, वैयक्तिक हा आरोप नसतो माझा. तुम्ही ज्या खुर्चीत बसलेत, तुम्ही जबाबदारी घेतले, आम्ही तुम्हाला निवडून दिले मतदान करून, म्हणून हा आमचा नागरिकांचा अधिकार असतो किंवा अधिकार बनतो तुम्हाला प्रश्न विचारायचा. जर तुम्ही त्या जागेवर बसले असते तर आम्ही तुम्हाला प्रश्न विचारले नसते. तर माझी कृपया करून विनंती आहे, याच्या पुढे मला हौस नाही व्हिडिओ घ्यायची, मला व्हिडिओ करायला लावू पण नका. कारण मी गावात प्रत्येक ठिकाणी फिरत असतो, तेव्हा प्रत्येकानं काही ना काही कोण ना कोण तक्रार करत असतो. एक तर कचऱ्याचं व्यवस्थापन काय नाही, तर पिशव्या गटारीच्या सगळ्या ह्याच्यात लहान मुलं आहेत, दुर्गंधी पसरते. ह्या साचलेल्या पाण्यात तुम्हाला सांगतो, ह्या प्राथमिक आरोग्य केंद्र वज्रेश्वरीच्या मेडिकल ऑफिसरांना मी सांगेन, तुम्ही डास निर्मूलनाची मोहीम राबवता, गप्पी मासे पाळा, साचलेलं पाणी, ह्याला याच्यावर कोण लक्ष देईल? तुमचं काम आहे आता. तुम्ही गल्लोगल्ली तुमचे MPW फिरतात, तुम्ही डेंग्यूचे डास ह्या साचलेल्या पाण्यात निर्मिती होते त्याची. हे डेंग्यूचे डास इथे पैदास झाली आणि डेंग्यूचे प्रचंड रुग्ण तयार झाले. त्याला जबाबदार कोण? डेंग्यूने माणूस मृत्युमुखी देखील पडतो, आपल्याला माहीत आहे.
ह्या MPWचं काम काय त्यांना दिसत नाही का हे? यांनी तो ग्रामपंचायतला फॉलोअप त्यांनी घ्यायला पाहिजे आणि त्या मेडिकल ऑफिसरनी त्यांना विचारलं पाहिजे तिथल्या. हे इथल्या प्राथमिक आरोग्य केंद्राचं काम आहे. लोक मरणार नाही अशीच तर काय होतील? मग याच्या ही जी व्यवस्था आहे त्याला कोणी प्रश्न विचारत नाही, गावातला कोणी माणूस विचारत नाही, जर आहे तसा चाललंय. तर मला वाटते एखादा व्यवस्थेमुळे एखादा रुग्ण दगावू नये, एखादा मुलगा आजारी होऊ नये, कारण अतिशय बिकट परिस्थिती. प्रसिद्ध तीर्थक्षेत्र भारतातलं आपलं वज्रेश्वरी आहे. ह्या वज्रेश्वरीच्या आतमधल्या गावची काय परिस्थिती आहे? अहो, साधं शौचालय नाही नाक्यावरती. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये बोलतो, त्याची कोणाला कळकळ नाही. शौचालय नाही भाविकांसाठी, गावकऱ्यांसाठी सोडाच. आमच्या महिला काकडी बिकडी घेऊन बसतात त्या मंदिराच्या खाली, त्यांना लांब लांब जायला लागतं लघवीला. म्हणजे ही दुरवस्था करून प्रचंड जागा आहे देवस्थानची, पण ती देवस्थानची जागा कोणाला देत नाही. ते कचऱ्याची डम्पिंग ग्राउंड करायला हे जागा देत नाही का? सगळं गाव उठून जाऊ शकत नाही का त्या? पण कोणाला कळकळ नाही, जो तो आपलं बघतो. पण माझ्या व्हिडिओने कोणाला फरक पडेल का नाही पडेल माहीत नाही. पुढचा पवित्रा काय असेल मी तुम्हाला दाखवेन, कारण आत्तापर्यंत मी बोलत आलो आहे. मग तुम्हाला कळेल मिलिंदचे व्हिडिओ काय होते ते. धन्यवाद, तुर्तास थांबतो.